आधुनिकतेच्या नावावर आपण आपले संस्कार विसरत चाललो आहोत. आपल्या सण, उत्सव आणि संस्काराची माहिती आपल्या मुलाबाळांना द्या, कारण संस्कार आणि संस्कृती टिकवणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन वेदशास्त्री भागवताचार्य अवधूत महाराज टाकळीकर यांनी केलं. ब्राह्मण महासंघ पूर्णा शाखेच्या वतीने मंगळवारी शनी मंदिर येथे भगवान परशुराम जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी समाजातील ज्येष्ठ गोपाळराव कुलकर्णी हे उपस्थित होते. भगवान परशुराम यांच्या जीवनातील अनेक प्रसंगाची माहिती त्यांनी यावेळी सांगितली. तसेच सौ कावेरी जोशी यांनी भगवान परशुराम यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. भगवान परशुराम यांच्या प्रतिमेची आरती करण्यात आली. पूजनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर हरिभाऊ पाटील, प्रास्ताविक ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कुलकर्णी तर आभार प्रदर्शन मधुकर जोशी कानखेडकर यांनी केलं. यावेळी शहरातील ब्रह्मवृंद महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.